नमस्कार मित्रांनो, Bargal family या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हे बघा मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघणार आहात आम्ही आणलेला आहे फॅन. हे बघा, वेदिकाने काढलेले आहेत पाते, फॅनचे पाते काढलेले आहेत. हे बघा, काळ्या कलरचा फॅन आणलेला आहे आम्ही. वेदिका, ए वेदिका, फॅन आणला आपण, तू काढते का नाही? हे काढ, याच्यात काय अजून बॉक्समध्ये, या बॉक्समध्ये काय आहे पाय बरं, काढ. हे बघा मित्रांनो, फॅन अनबॉक्सिंग चालू आहे. नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला आमचा फॅन.
या दोन बाबा अजून आणि ना.
हे काय कायच आहे की ते ना, हे याला लावायचं आहे बहुतेक असं. हा, सगळं लावायचं आहे ते. हे बघा मित्रांनो, हा आहे आमचा फॅन. काढ बरोबर, झापत नाही का तुला? अरे झापला भाऊ, झापला झापला, वेदिकाला झापला.
चपात्या
हे बघा मित्रांनो, हा आहे फॅन. हे बघा, तुम्ही बघू शकता, 2999 रुपयाचा फॅन आहे.
झालं.
हे बघा, तुम्ही किंमत बघू शकता. किंमत कुठे गेली याची? कुठे गेली? इकून आली, इकून आली, इकून आली. हे बघा मित्रांनो, 2999 रुपयाचा फॅन आहे. वेदिकाला खूप आवडलेला आहे फॅन.
इसकुडा इसकुडा
हे स्क्रूड्रायव्हर मोठा नाही, छोट्या नाही निघणार ते,
ना.
मोठं स्क्रूड्रायव्हर पाहिजे. हे बघा मित्रांनो, हा फॅन खराब झालेला आहे, खूपच आवाज देतोय, त्याच्यामुळं आम्ही आणलेला आहे नवीन फॅन.
शिरवल्या.
बघा वेदिका, ते नट पडतील ना, तो नट पडेल तशी त्याची पडतील ना, नट ठेवी सगळी, सगळे नट ठेवून दे, हारले नाही पाहिजे बरं का. यो इकडे एक नट यो. तर फॅन लावल्यानंतर बघूया मित्रांनो कसा वाटतोय फॅन.